मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील आमदार हरीश पिंपळे लगातार चौथ्यांदा भरघोस मतांनी निवडून आले आहेत. सुरुवातीला त्यांना तिकीट मिळते किंवा नाही हा संभ्रम होता, परंतु मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते व बूथ प्रमुख यांनी पार्टीच्या वरिष्ठाकडे हरीश पिंपळे यांना तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केले व ते यशस्वी सुद्धा झाले. लगातार चौथ्यांदा विक्रमी मताने निवडून आल्यामुळे आणखी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचा भरभरून विकास व्हावा यासाठी पातूर नंदापूर येथील भाजपा कार्यकर्त्यांनी दिनांक 9 डिसेंबर रोजी उमामहेश्वर संस्थान पातूर नंदापूर येथे आमदार हरीश पिंपळे यांना मंत्रिपद मिळावं म्हणून दुग्धाभिषेक करून महादेवाला साकडे घातले. या प्रसंगी भाजपचे कार्यकर्ते सुनील दशरथ बनसोड, दत्तात्रय गवडी, डॉक्टर राजगुरे, बालू भातुलकर, उमेश बुजाडे, विजय राऊत, मनोज इंगडे, मंगेश कंटाळे, गजानन अटेकार, अण्णा आगळे, रामहरी आगळे, संतोष इंगडे, खंडू बासोडे, पिंटू शेटे, बालू देवगिरकर, नंदू राजगुरे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.
म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये BJP सरकार आलेलं आहे आणि फारच बहुमताने आलेलं आहे. याचं कारण असं आहे की त्यांनी जे आतापर्यंत लाडकी बहीण ही योजना राबवलेली आहे, शेतकऱ्यांसाठी चांगल्या चांगल्या योजना राबवलेल्या आहे. आता नुकतेच आपला सातबारा कोरा करणार आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे. आणि आपल्या जवळचे 4 वेळा आलेले हरीशभाऊ पिंपळे हे सुद्धाच म्हणजे आपला जो मतदारसंघ आहे तो मूर्तिजापूर 32 आहे आणि 32मधून आपले हरीशभाऊ चौथ्यांदा निवडून आले, तर आपल्याला ही खूप फार मोठी गर्वाची बाब आहे. त्यांनी आतापर्यंत आपल्याला खूप आपल्या गावामध्ये पातूर नंदापूरमध्ये खूप सारे कामं केले आहेत. ही स्टाईलसुद्धा महादेव मंदिरातली त्यांनीच टाकलेली आहे. गावातले 1.5 कोटी रुपयाचे कामं, अंतर्गत रस्ते खूप सारे भाऊंनी केलेले आहेत. तेव्हा आमची सर्वांची गावकऱ्याच्या वतीनं अशी इच्छा आहे की भाऊला मंत्रिपद भेटावं आणि भाऊ खूप मोठे व्हावे अशी. तर भाऊला मंत्रिपद मिळावं आणि मूर्तिजापूरचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगलं गाजावं, मूर्तिजापूरचा विकास, मूर्तिजापूर मतदारसंघाचा विकास व्हावा, मूर्तिजापूरच्या वासियांनी पुन्हा त्यांना पाचव्यांदा आमदार खासदार करावं अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही आज उमामहेश्वर संस्थान पातूर नंदापूर येथे अभिषेक केलेला आहे आणि आम्हाला अशी इच्छा आहे की भाऊ खूप मोठे होतील आणि त्यांना मंत्रिपद भेटेल. त्याच्यासाठी आज हा स्पेशल प्रोग्राम आम्ही त्यांच्यासाठी ठेवलेला आहे.
दुग्धाभिषेक.